Daksh News, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. धुळे police सध्या ॲक्शन मोडमध्ये आल्याचं दिसून येतंय. दररोज शहरातील विविध भागात कारवाई करून अनेक गुन्हे उघडकीस आणले. धुळ्यातील स्टेशन रोडवर रिक्षातून गुंगीकारक औषधांच्या शेकडो बाटल्या पोलिसांनी जप्त केल्यात. धुळे शहरातील रेल्वे स्टेशन रोड समोरील हॉटेल ऋतुराजच्या बाजूला कॉलनीकडे जाणाऱ्या एका ऑटो रिक्षातून गुंगीकारक औषधांच्या बाटल्या एलसीबीच्या पथकाने जप्त केल्या असून या प्रकरणी गुन्हा दाखल करण्याचे काम दुपारी उशिरापर्यंत सुरू होते. दिनांक 24 जानेवारी रोजी ही कारवाई करण्यात आली असून एलसीबीचे PI Dattatray Shinde यांना मिळालेल्या गुप्त माहितीवरून पोलिसांनी रेल्वे स्टेशन रोड लगत सापळा लावला होता. या दरम्यान रिक्षातून संशयास्पदरित्या काहीतरी माल जात असल्याची खबर लागताच पोलिसांनी सदर रिक्षा रस्त्यात अडवून तपासणी केली असता त्यात क्लोरेक्स नामक गुंगीकारक औषधाच्या 300 ते 350 बाटल्या अवैधरित्या वाहतूक करताना आढळून आल्या. धुळे पोलिसांनी रिक्षासह एकूण 1 ते 1.5 लाखांचा ऐवज जप्त केलाय.
स्थानिक गुन्हे शाखा धुळे यांना एक अशी बातमी मिळाली होती की सुरतवरनं एक इसम NDPS act खाली ज्या बॅन कफ सिरप्स आहेत, कोडिन फॉस्फेट आणि क्लोरोफिलारामाइन कॅलिमेट आणि सोडियम सायट्रेट असे कफ सिरप आहेत, ते घेऊन सुरतवरून निघून धुळ्यामध्ये एका ठिकाणी डिलिव्हरी करणार आहेत. तर धुळे स्टेशनच्या इथे ट्रॅप लावला असता मोहम्मद अहमद शाह, वय 38 आहे, हा म्हणजे सुरतच्या इथे राहणारा इसम आहे. त्याला ताब्यात घेतले असता त्याच्याकडनं आपल्याला एकूण 60,000चा मुद्देमाल, रिक्षा आणि एकूण 53,000चा कफ सिरप असा एकूण 1,13,000 रुपयाचा मुद्देमाल आपल्याला मिळाला. त्याला आपण अटक केल्यानंतर त्याला असं कळलं की शोएब अजीज शहा पिंजारी, वय 34, हा चाळीसगाव रोड धुळे येथे राहणारा इसम आहे, आरोपी आहे. त्याच्याकडे हा माल डिलिव्हरी होणार होता, तर त्याच्या घरून देखील त्याला अटक केलेली आहे. त्याच्यामुळे 2 आरोपी याच्यामध्ये अटक केलेले आहेत आणि सर्व मुद्देमाल जप्त झालेला आहे. हा सगळा मुद्देमाल कमर्शियल क्वांटिटीचा आहे, त्याच्यामुळे NDPS act खाली आता गुन्हा दाखल केलेला आहे.
सदरची कारवाई PI Dattatray Shinde यांच्या मार्गदर्शनाखाली PSI Prasad Patil, head constable Santosh Hire, Shyam Nikam, Sandeep Patil, ASI Sangram Patil, police Naik Gunwant Patil, Sushil Shende, Nilesh Poddar, Mukesh Wagh, Harshal Chaudhari, Suresh Bhaurao, Ravindra Mali आदींच्या पथकाने केली आहे. Nagind More, Daksh news, Dhule.